संतोष देशमुख हत्याकांडमध्ये dhananjay munde जे माजी मंत्री होते त्यांना सह आरोपी अजूनही सरकारने का केलं नाही? एकीकडे अजित पवार, देवेंद्र फडणवीस म्हणतात की या हत्याकांडमध्ये आम्ही कुणालाही सोडणार नाही, कुणालाही सोडणार नाही म्हणायचं आणि पकडायचं मात्र कुणालाच नाही. dhananjay munde यांचा तपास का केला नाही? त्यांचे सी डी आर रेकॉर्ड का तुम्ही चेक केले नाही? वाल्मिक कराड यांनी संतोष देशमुख हत्याकांड झाल्यानंतर dhananjay munde यांना कॉल केला नसेल का? तर निश्चितच केला असेल, तर ते तपासलं का गेलं नाही त्यांचा सी डी आर रेकॉर्ड? त्याचप्रमाणे वाल्मिक कराड ज्यावेळेस वीस दिवस फरार होता त्यावेळेस त्यांनी dhananjay munde यांना कॉल केला असेल का? हाही तपास अजूनही केला गेला नाही. त्याचबरोबर वाल्मिक कराड, सुदर्शन घुळे यांची मदत करणारे शिवलिंग मोराले, संभाजी वायबिसे त्यांनाही या प्रकरणामध्ये सह आरोपी का केलं नाही? कुणाला सोडायचं नाही म्हणायचं आणि आपल्या राजकीय मित्रांना या प्रकरणामध्ये वाचवायचं असा दुटप्पीपणा देवेंद्र फडणवीस, अजित पवार का करत आहेत?